या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोकणात अंमली पदार्थांची तस्करी फोफावत आहे. हा प्रकार मोडीत काढणे हे माझे प्राधान्य असणार आहे. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका कायद्यानुसार कारवाई केली जाईल, असा इशारा रत्नागिरी जिल्ह्याचे नवे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरीतील पत्रकारांशी संवाद साधताना दिला.
जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथील मंथन सभागृहात बोलताना बगाटे यांनी सांगितलं की, यापूर्वी आपण सिंधुदुर्ग येथे काम केले असल्याने त्यावेळच्या आठवणी कायमच माझ्या स्मरणात आहेत. कोकण हे एक प्रकारे माझं दुसरं घर आहे. कोकणात येण्याची माझी तीव्र इच्छा होती. अखेर या ठिकाणी बदली झाल्याने मला अतिशय आनंद झाला असल्याचे बगाटे यांनी सांगितले. तसेच सायबर गुन्ह्याबाबत जनजागृती होणे गरजेचे असल्याचे सांगत आपला पैसा जाऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी. आपले डिटेल्स कोणालाही देऊ नये. सायबर गुन्हेगारी करणारे अनेक ठिकाणी विखुरलेले असतात. अशावेळी त्यांच्यापर्यंत पोहोचणे पोलिसांना जिकरीचे असते असे सांगितले. यासह समुद्रकिनाऱ्यावरील लँडिंग पॉईंटना सुरक्षा देणार असल्याचे सांगत कर्णकर्कश सायलेन्सरवर कारवाई करणार असल्याचा इशारा दिला. तसेच कोकणातून गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक होत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. यासाठी जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या सीमांवर विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कोकणातील तरुण कामानिमित्त मुंबई पुण्यात असल्याने वृद्ध एकटेच वास्तव्य करताना दिसून येतात. त्याच्या सुरक्षेवरही लक्ष दिले जाईल असे बगाटे यांनी सांगितलं.